नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या गंगणबीड येथील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी येथील ग्रामस्थाकडून होत आहे. पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या प्रतिमोठा महादेव मंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गंगणबीड महादेव मंदिर तीर्थक्षेत्राची ओळख असं आहे. या गावच्या मुख्य रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून दयनीय अवस्था आहे. गावातील लोकांना ये जा करताना अडचणींना सामोरं जावे लागते. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक गैरसोयींना तोंड द्यावे लागत आहे. परिणामी आता पावसाळ्यात ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे. त्यामुळेच हा रस्ता संबंधित विभागाने त्वरित दुरुस्त करून द्यावा अशी मागणी येथील नागरिकातून केली जात आहे. GK news मराठीसाठी केरबा रावते, नायगाव, नांदेड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.